शिरूर अनंतपाळ नगरपंचायतच्या निष्क्रिय कारभारामुळे जनतेचं अतोनात नुकसान होत आहे. पाहुयात ही मोठी बातमी नेमकी आहे काय. शिरूर अनंतपाळ शहरातील नरसिंह चौक येथील झाडं तोडताना केलेल्या निष्काळजीपणामुळे प्रचंड मोठे नुकसान झाले असून या भागातील लाईटचे पोल व तारा तुटून नुकसान झालंय. त्यामुळे या भागातील लाईट बंद आहे. तर हे झाड तोडताना रस्त्याच्या बाजूला असलेल्या टू व्हीलर गाड्या न काढल्यानं हे झाड गाड्यांवरती पडल्यानं गरीब कामगारांच्या टू व्हीलर गाड्यांचा चुराडा झालाय. या बाबतीत नगरपंचायतच्या वतीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हांद्राळे, सुचित लासुणे, सोमेश्वर तोंडारे, यस दुरुपकर, आसिफ उजेडे, सुरेश हांद्राळे, गुरुनाथ अचवले आदी मंडळी यांनी घटनास्थळी भेट देऊन मागणी केली आहे.
दुष्काळात 13वा महिना म्हणल्यासारखं आधी शिरूर अनंतपाळ शहरात लाईट राहत नाही. इथली जनता लाईट नसल्यामुळं त्रस्त आहे आणि त्याच्यात आज आपण पाहू शकतो की आताच या ठिकाणी नरसिंह मंदिराच्या पाठीमागलं झाड तोडत असताना ते झाड वरून न तोडता, म्हणजे किती निष्क्रिय आहेत त्याचं एक उदाहरण आपल्याला पाहण्यास येते. वरून झाड तोडत नाही तर झाड बुडातून तोडत गेल्यामुळं आज पाहू शकता की या ठिकाणी आपण थोडं इकडे सरका. हे खांबावर झाड पडलं आणि इथली पूर्णतः लाईट गेलेली आहे. या पूर्ण प्रभाग क्रमांक 2 असेल, नरसिंह मंदिराच्या आजूबाजूला लाईट बंद पडली, खांब तुटलं, इतकं प्रचंड नुकसान झालं. त्यातल्या त्यात इथं एक या ठिकाणी कामगार जे गावामध्ये काम करायला येतात त्याने या ठिकाणी गाड्या लावलेल्या होती.
माणसं तांब्यात पाच पुन्हा तुटलेला.
त्यांनाही कुठलीही कल्पना न देता हे झाड तोडत असताना ते झाड त्यांच्या गाड्यावर पडून त्या गरीब कामगाराचं नुकसान झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगरपंचायतच्या वतीनं हे झाड तोडण्याचं काम चालू होतं असं इथली जनता या ठिकाणी सांगत आहे. परंतु हे जे नुकसान झालं त्याची जबाबदारी कोण घेणार आणि या गरीब कामगारांच्या जी गाड्याचं नुकसान झालेलं आहे, जे मजुरी करण्यासाठी या ठिकाणी येत असतात त्यांचं झालेलं नुकसान हे 100% नगरपंचायत मुख्याधिकारी साहेब, स्वच्छता कमिटी जर ते काम करत असेल तर त्यांनी भरून द्यावं, अन्यथा या बाबतीमध्ये रीतसर चुकीच्या पद्धतीनं काम केल्याबद्दल कुणावर गुन्हा दाखल करायचा हे नगरपंचायत प्रशासनाने ठरवावं, एवढंच आवाहन करतो. जर या गरीब लोकांना न्याय नाही मिळाला आणि उद्या, आज तर आम्ही म्हणू शकत नाही, जर उद्या या भागातली लाईट जर चालू नाही झाली तर महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळच्या वतीनं नगरपंचायतच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी नगरपंचायतची असेल. मी नवीन आलेल्या मुख्याधिकारी साहेबाला एक विनंती करू इच्छितो की प्रशिक्षित कामगार कचऱ्याच्या ह्याच्यावर व्यवस्थेवर ठेवावं, अकुशल कामगार त्या ठिकाणी कामावर ठेवून भविष्यात होणारं नुकसान, कारण येणाऱ्या काळात गणेश उत्सवासारखा प्रचंड मोठा सण या ठिकाणी येत आहे, एवढं आवाहन करतो आणि नगरपंचायतने या झालेल्या नुकसानीचं त्वरित त्यांना मोबदला संबंधित कचऱ्याच्या गुत्तेदाराकडून घेऊन.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.